मानवाचा, मानवतेचा, माणुसकीनं वागण्याचा संदेश देणारे शाक्यसिंह शाक्यमुनी तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी तुमच्या आमच्या सगळ्याला जगण्यासाठी एक कायदेरूपी संविधान लिहिलं, ज्याच्या माध्यमातून हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट झाली, असे तुमचे आमचे साऱ्यांचे उद्धारक विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळं स्वराज्य या संकल्पनेचा सर्वात प्रथम आपल्याला अनुभव आला, ते छत्रपती शिवराय, ज्यांनी आरक्षण हा एक महत्त्वाचा विषय, ज्यांच्यामुळं आज खऱ्या अर्थानं सन्मानानं तुम्हाला आपल्याला जीवन मिळतंय, ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. या सगळ्यांनाच बाबासाहेबांनी जे जे काही बहुजन नायक आहेत त्या बहुजन नायकांना एकत्र आणण्याचं काम केलं. शिक्षणाची दारे सर्वात प्रथम महिला वर्गासाठी खुली केली, ते तात्यासाहेब ज्योतिबा फुले, तसेच माता रमाई, माता भीमाई, सावित्री माता जिजाई यांच्या सर्वांच्या कार्यास त्यागास पंचांग प्रणाम करतो. तसेच ज्या धम्मसंस्थेच्या माध्यमातून तुम्हा आम्हा सर्वांचा एक महत्त्वपूर्ण जगण्याचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिला, तो म्हणजे बौद्ध धम्म. आणि या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारी तुमची आमची साऱ्यांची मातृतुल्य संस्था ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा. या धम्मसंस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, तसेच महाउपासिका माता नंतर ज्यांनी खऱ्या अर्थानं या धम्माचा गाडा इथपर्यंत आणण्यासाठी या धम्मसंस्थेच्या माध्यमातून एक काम केलं जातं, ती तुम्हा आम्हा सर्वांची भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका. या शहापूर तालुक्याच्या वतीनं या वर्षवासाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या प्रवचन मालिकेसाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्पर्शानं पुनीत झालेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक असा सूर्य, ज्ञानाचा सूर्य की ज्याच्या प्रखर तेजानं आज समाज जीवन उजळून निघालेलं आहे. आणि अशा या महामानवाचे पाय या तिनवली भूमीला लागले होते आणि त्याच पवित्र भूमीमध्ये या तिनवली नगरातील नगरवासी लोक आहेत, ते उपस्थित आहेत. आज या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहे. खऱ्या अर्थानं धम्माचा गाडा तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर मागे पण ओढू नका, असं बाबासाहेब आंबेडकरांनी सूचित केलं होतं. आणि त्याचप्रमाणे या धम्माच्या गाड्याला कुठंतरी आपला हातभार लागला पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याच्या वतीनं प्रवचन मालिकेसाठी मी बौद्धाचार्य तथा संस्कार सचिव शहापूर तालुका या तिनवली नगरामध्ये प्रवचन मालिकेसाठी आलेलो आहे. मला जो विषय दिलेला आहे तो महामंगल सुत्त.
वास्तविकता तथागत भगवान गौतम बुद्धांनी तुमच्या माझ्या सगळ्यांच्या भविष्यासाठी, जगण्यासाठी, प्रत्येक श्वासावर नियंत्रण करण्यासाठी सद्धम्म असा दिलेला आहे. या सद्धम्माच्या माध्यमातून हा धम्म जरी या भारत देशामध्ये निर्माण झाला असला तरी त्याची जे काही वटवृक्ष आहे हा वटवृक्ष जगातील एकशे नऊ देशामध्ये पसरलेला आहे आणि त्या माध्यमातून तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार आज मानवी जीवनाला एक चांगल्या पद्धतीचा आकार देत आहेत. आणि याच आकारामुळं आज जग म्हणतंय युद्ध नको बुद्ध हवाय. म्हणजे अशा पद्धतीमध्ये बुद्धांच्या विचारांची जी काय एक मुहूर्तमेढ आहे, जी काय विचारांची शृंखला आहे, ही शृंखला मानवी जीवन अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये सुसंस्कृत आणि संपन्नतेने जगण्यासाठी हा धम्म आपल्याला मिळालेला आहे. या धम्माचं पुनर्जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि तुम्हा सर्वांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली. आज त्याच दीक्षेच्या माध्यमातून आज आम्ही सारेजण सन्मानानं, मानानं आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या घरामध्ये राहिलेलो आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. हे उपकार कधीच न फिटणार आहेत. आज धम्मसंस्थेच्या माध्यमातून मला महामंगल सुत्त महामंगल सुत्त या विषयावर मला प्रवचन करण्यासाठी सूचित केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज मी तुमच्याबरोबर एक सुतवाद साधणार आहे. धम्मातील एक महत्त्वाचं असं हे महामंगल सुत्त आहे. ज्यावेळी तथागत भगवान गौतम बुद्ध अनाथपिंडकाच्या आश्रमामध्ये असताना त्या ठिकाणी एका वृक्षाखाली तथागत भगवान गौतम बुद्ध ध्यानस्थ बसले होते. तथागत भगवान गौतम बुद्ध ध्यानस्थ बसलेले असताना त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांचं जे तेजोपुंज रूप ज्या व्यक्तीनं पाहिलं तो व्यक्ती त्या ठिकाणी चालला होता, तो जरा शांततेने तिथं उभा राहिला. तसं पाहू गेलं तर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये सुख आहे, दुःख आहे, पण दुःखानं आपला चेहरा मात्र काळवंडतो, सुखानं आपण प्रफुल्लित होत असतो. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर त्या व्यक्तीला असं वाटलं की एवढं तेजोपुंज रूप हे कसं काय या मानवाला मिळालेलं आहे. त्यामुळे या मानवा या महामानवाकडे आपण चांगलं जगण्यासाठी काय काय करावं लागेल या संदर्भामध्ये जरा मार्गदर्शन घ्यावं. तथागत भगवान गौतम बुद्ध जेव्हा ध्यानस्थ होते, ध्यानस्थ अवस्थेतून ते बाहेर आल्यानंतर त्या व्यक्तीने त्यांना अभिवादन केलं. अभिवादन केल्यानंतर त्यांनी तथागत गौतम बुद्धांना विचारलं, तथागता, मानवी जीवनामध्ये चांगली कर्तव्य कर्म कुठली की ज्याच्या अनुषंगाने चांगलं जीवन जगता येईल. आपण पाहतो की प्रत्येकाला आज या ठिकाणी सुखाचं जीवन जगावंसं वाटतं, पण सुख हे सहजासहजी मिळत नाही. कारण एक म्हण गेलेली आहे, दुःख पाहता पर्वता एवढं आणि सुख पाहता जवा एवढं. आणि त्यामुळे या जवातनं आपल्या सुख शोधायचं आहे, सुखाची शृंखला तयार करायची आणि आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आपलं आयुष्य हे व्यतीत करायचं आहे. कारण एकंदरीतच मानवाला मिळालेलं जे काही जीवन आहे हे जीवन असं आहे की ते फक्त काही दिवसांकरता आहे, काही रात्रींकरता आहे, त्यानंतर मात्र पुन्हा त्याची पहाट उजळत नाही. ही प्रत्येकाच्या जीवनातली गोष्ट आहे. कारण आपणही सुद्धा ज्या मानवांच्या पोटी जन्म घेतलेले आहे ते आपले जे काही पूर्वज होते ते पूर्वज सुद्धा आता जिवंत राहिलेले नाहीत. मग आपण जे काही जिवंत आहोत आपल्याला सुद्धा काहीतरी संस्कार असला पाहिजे. जीवनामध्ये संस्कार नसेल तर मात्र आपल्या जगण्याला काही अर्थ नसतो. आणि म्हणून त्या सत्पुरुषानं तथागत भगवान गौतम बुद्धांना विचारलं की तथागता, नक्की महामंगल कर्म कुठली? त्यावेळी तथागत भगवान गौतम बुद्धांनी शांत चित्तानं त्याला बसायला सांगितलं आणि त्याला म्हटले की अडतीस अशी महामंगल सुत्त आहे. या अडतीस महामंगल सुत्ताच्या अनुषंगानं तू जग-, जगण्यामध्ये सुख प्राप्त करू शकशील. मग ही अडतीस महामंगल सुत्त कुठली? तर त्यापैकी जे काय बौद्ध भिक्खू आहेत त्या बौद्ध भिक्खूसाठी अडतीसचे अडतीस महामंगल सुत्त आहेत. पण आम्ही सारे जे जे काही गृहस्थ संघाचे लोक आहोत आमच्याकरता बारा महामंगल सुत्त आहेत. या बारा महामंगल सुत्तांचा उपभोग आपण करणार आहोत. आणि म्हणून ती गाथा कशी आहे? एवं मे सुत्त एक समया भगवता सावती विरती जेतवने अनाथ पिंडकसे आरामे अथयो अंतकुल देवता अभिगंती अभिवती अभिगंत वन्ना एक मत्ताठासी तिट्टा पुरुष भगवंत गाथाय अज्जबसी. तथागत भगवान गौतम बुद्धांनी त्याला काय सांगितलं? तर त्यांनी सर्वप्रथम सांगितलं बहुदेवा मनुसाच मंगलानी अचंतयु अगाढ मन सुत्तान ब्रूहि मंगलमुत्तमम. तर स्वतःचे कल्याण इच्छिणाऱ्या जी काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीने मंगलाविषयी विचार केला तर चांगलं मंगल कुठलं हे तथागतांनी पुढं मांडलं. तथागत म्हणतात आसेवनाच बालानं पंडितानाच सेवना पूजयाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमम. आपल्या जीवनामध्ये आपण मूर्खांची संगत कधी केली नाही पाहिजे, चांगले मित्र जोडले पाहिजेत, शहाण्या माणसांची संगत केली पाहिजे, पूज्य लोकांची पूजा केली पाहिजे, हेच खरं मंगल आहे. असं का म्हटलं गेलं? तर चांगल्या विचाराची जी माणसं आहेत त्या चांगल्या विचाराच्या माणसांमुळं आपल्याला जगण्याची दिशा मिळते. एखादी व्यक्ती दुःखी असेल आणि त्याला जर चांगल्या व्यक्तीचा संबंध आला असेल, चांगल्या व्यक्ती, चांगल्या विचारांच्या व्यक्तीबरोबर तो बसला असेल तर त्याचं ते दुःख कमी होतं. आणि म्हणून आसेवनाचं बालानं पंडितानाचं सेवना पूजयाचं पूजनीयानं येतन मंगलमुत्तमन पतिरूप देशवासोच पोपेच कत्त प्रियत अत्तंग समुदानांच्या येतन मंगलमुत्तमन. आपण अनुकूल स्थळी राहिलं पाहिजे, चांगल्या स्थळी राहिलं पाहिजे, चांगल्या ठिकाणी राहिलं पाहिजे, चांगल्या गोष्टी आपण संपादन केल्या पाहिजेत, आपण सन्मार्गावर आपल्या चालत नेलं पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा कसा आहे? सन्मार्गावर चाललेला आहे. जवळपास अडीच हजार वर्षापासून तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आज जगामध्ये आपल्याला पाहतोय. चांगल्या पद्धतीमध्ये तथागत गौतम बुद्धांचे विचार घेऊन आज जग समृद्ध होतोय. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या वेळेला पानांचा शोध लावलेला लागलेला नव्हता. कुठल्या पानांचा? आपण जी काही पुस्तकं लिहितोय, लिहिलेली पानं जी आपण वाचतोय म्हणजे पुस्तक किंवा ग्रंथ निर्मिती ही तात्कालीन स्थितीमध्ये झालेली नाही. कारण ती जर तशी झाली असती तर सम्राट अशोकाने ब्राह्मी लिपी आणि पाली भाषा यांचा उल्लेख दगड पाषाणामध्ये केला नसता. म्हणजे याचा अर्थ तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार हे तात्कालीन स्थितीमध्ये लोकांनी जे जे काय ऐकले ते अंगीकारले, ते ते एकमेकाला सांगितले. त्यानंतर सम्राट अशोकाने जी काही धम्मसंगती बोलवली तथागत भगवान गौतम बुद्धांच्या निर्वाणानंतर पाचशे वर्षांनी बोलवली आणि या पाचशे वर्षांनी बोलल्यानंतर त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध दिसतात कसे, पिढ्यानपिढ्या लोक सांगत आलेले असतात, ते असे दिसतात, ते असे दिसतात, ते असे दिसतात आणि त्या पद्धतीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचं शिल्प साकारलं गेलं. म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांचं सर्वात प्रथम शिल्प जर साकारलं असेल तर सम्राट अशोकाने. आणि म्हणून सम्राट अशोकाने अडतीस हजार स्तूप विहारे जी बांधलेली आहेत या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार आणि तथागत भगवान बुद्धांच्या बद्दल त्यांच्या जीवनामध्ये जे जे काही प्रसंग आले ते सारे लेण्यांमध्ये कोरलेले आहेत. मग आता आपण पाहतो, आता सध्या अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत. ही पुस्तकं तथागत भगवान गौतम बुद्धांच्या निर्वाणानंतर किंवा सम्राट अशोकानंतर लिखाण केलेली गेलेली आहे. त्यामुळं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जे काही लेणी आहेत, जी काही विहारं आहेत, जे काही स्तूप आहेत, हे आमचे आधारस्तंभ आहेत, ज्यांनी बौद्ध धर्म वाढवण्यासाठी सम्राट अशोकाने ते लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे पाषाण संस्कृतीला कोरून त्या ठिकाणी बौद्ध संस्कृती निर्माण केलेली आहे. आणि याचंच आपण उदाहरण पाहतो, अजिंठा वेरूळ आहे, त्याच्यानंतर तक्षशिला नालंदा येथील जी विद्यापीठ झाली, आपल्या आजूबाजूला जी काही लेणी आहेत त्या लेण्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, त्या ठिकाणी गौतम बुद्धांचे विचार कोरलेले आहेत, ते आपण ऐकले पाहिजे, पाहिले पाहिजेत. ज्यांना कोणाला ब्राह्मी लिपी येते किंवा पाली भाषा येते त्यांच्याकडे ते समजून घेतलं पाहिजे. आपले पूर्वज एवढे जबरदस्त हुशार होते की त्यांनी ते ते जे जे ज्ञान होतं, कारण हे सगळ्यांना माहीत होतं, तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितले जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी मृत्यू पावणार आहे. मृत्यू या जगातलं सर्वात शाश्वत असं सत्य आहे. आपण जगत असताना आपल्या आजूबाजूला जी काही लोक वावरतात ती लोक चांगली असली पाहिजेत, नाहीतर काय होतं, कानापुशी करणारी लोक जी असतात ती लोक चांगले संबंध बिघडवतात. चांगल्या माणसाला सर्वात प्रथम दुःखाचे दिवस पाहावे लागतात, वाईट माणसाला नाही. वाईट माणसाला तो हवेत उडत असतो, त्याला माहीत असतं की काय नाही, बिनधास्त येतो. पण दुःख, तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात कर्माचा फेरा, कर्मांचा सिद्धांत हा एवढा जबरदस्त असतो की तिथं मात्र कोणाचाही वशिला चालत नाही, तिथं फक्त आपल्या सत्कर्माचा वशिला चालतो. आणि म्हणून चांगलं जीवन जगण्यासाठी आपण सत्कर्माचा वापर केला पाहिजे. यानंतर बाहु सच्चयन सिपत्व विनियोच सुसिपितो सुभाषिताच्या वाचा येतंग मंगलमुत्तमम. आपल्या अंगी बहुश्रुतपणा असलं पाहिजे. कधी कधी आम्ही पुस्तक ऐकलं पण पाहिजे. आपण काय करतो, बोलतो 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 बोलत जातो, पण आपण ऐकलं पण गेलं पाहिजे. म्हणजे हा बहुश्रुतपणा ज्यावेळी आपल्यामध्ये येते त्यावेळी खऱ्या अर्थानं आपला सामाजिक विकास होण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्मिती होते.
आपल्या अंगामध्ये. त्यानंतर शिष्टता पण असली पाहिजे. आपल्यापेक्षा वरिष्ठ लोक जे आहेत त्या वरिष्ठ लोकांचं आपण ऐकलं पाहिजे, ते जे ज्ञान देतात ते ज्ञान घेतलं पाहिजे. होतं कसं, मागच्या पिढीपेक्षा आताची पिढी ही थोडीशी ॲडव्हान्सच असते. आताची पिढी ही कशी असते, त्यांना जास्त थोडंसं ज्ञानाची जी परिभाषा आहे ती त्यांची थोडीशी वेगळी झालेली असते. आपल्या मागच्या पिढीमध्ये लोकांकडे मोबाईल नव्हते. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साली जवळपास दूरदर्शनवर पहिला चॅनल आला, डी डी वन. तत्पूर्वी आधी लोक सिनेमा बघायचे. ते सिनेमे बघायला कुठं जायचे? थिएटरमध्ये जायचे. ते सिनेमा व्हिडिओ असायचे लोकांकडं, ते व्हिडिओ बघायला लोक जायचे. अशा पद्धतीची लोककरमणुकीची साधनं होती. आज मात्र तुमच्या स्वतःच्या हातामध्ये एक मोबाईल आहे. या मोबाईलमध्ये सारी दुनिया तुमच्याजवळ आलेली आहे आणि ती जेव्हा दुनिया आलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही पाहिजे ते ज्ञान मिळवू शकता. पण मात्र माया, ममता, कारुण्यता, दुसऱ्याबद्दल आपुलकी हे गुण तर मात्र तुमच्या तुमच्यातच असावे लागतात. हे तर तुम्ही स्वतः निर्माण केले पाहिजेत आणि ते ज्यावेळी आपण निर्माण करतो त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्याला सुख लाभतं. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, बाहू सच्चय सुपत्व विनयोच सुसिकितो सुभाषिता जय वाचा येतंग मंगलमुत्तमम. त्यानंतर त्यांनी सांगितलं, माता पितु उपठान पुत्र दारस्य संगहो अनाकुलाच्या कमंता येतंग मंगलमुत्तमम. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, तुम्हाला ज्यांनी जन्म दिला ते तुमचे आईबाप, ते तुमचे आई वडील, त्या आई वडिलांची सेवा करा. त्या आई वडिलांना काय लागतं की नाही त्यांचं जरा बघा, ते खूप मोठं सुख आहे. आई वडिलांच्या ठाईच खऱ्या अर्थानं तुमच्या सुखाचा मार्ग आहे. पण आम्ही मात्र सुखाचा मार्ग कुठं शोधतो ते आपण पाहिलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे मार्गदाते आहेत, शिवराय आहेत, शाहू महाराज आहेत, फुले आहेत, हे सारे आमचे आदर्श आहेत. या आदर्शांच्या चरणी आम्ही वाचन केलं पाहिजे. त्यांनी काय काय लिहिलंय, काय काय ठेवलंय हे आम्ही ऐकलं पाहिजे. त्याच्या पद्धतीमध्ये आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. आज ही सारी मंडळी जी आहेत ना, या मंडळींनी खूप मोठा त्याग केलेला आहे. मी प्रत्येक वेळी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले जे सोन्याचे दिवस दिलेत ना, ते सोन्याचे दिवस देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठ्या काळ्या रात्री सो-, सोसलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची स्वतःची तीन मुलं, एक मुलगी आणि पत्नी या समाजाच्या विकासासाठी कामी लावलेले आहेत. आज सांगा, एवढ्या त्यांच्या जवळच्या व्यक्ती त्यांच्या जवळून निघून गेल्यानंतर माणूस कोसळतो, कोलमडतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही समाजाची माझी लेकरं आहेत, बाबासाहेब ही गोष्ट अशी की सगळ्यांचेच बाबा आहेत. आपले आजोबा त्यांना बाबा म्हणतात, मीही त्यांना बाबा म्हणतो, माझी नातवंडे त्यांना बाबा म्हणतील, येणाऱ्या पिढी सुद्धा बाबा म्हणतील. बाबा म्हणजे काय, तर बाबा म्हणजे एक जबरदस्त मोठं आदर आदरयुक्त स्थान, आदर्शाचं स्थान की ज्याचं आपण सर्वजण ऐकतो. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आमच्या सगळ्याकरता याच्या उत्तरासाठी खूप मोठे कष्ट केलेले आहेत. आज आपण पाहतो त्या कष्टाच्याच बळावर आम्ही चांगले कपड्यात राहतो, चांगल्या लोकात जातो, चांगलं शिक्षण घेतो, चांगल्या पद्धतीने वागा वागायचा प्रयत्न करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचं अतिशय चांगल्या पद्धतीने पालन करतो.
हे सारं बाबासाहेब आंबेडकरांचं देण आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लावलेला जो वृक्ष आहे ना, हा वृक्ष पसरला पाहिजे. वटवृक्षाप्रमाणे त्याची छाया ही आपल्या सगळ्यांना शांत चित्ताची मिळाली पाहिजे. यानंतर दानंच धम्मचर्याच प्रार्थनाचे संघ हो अनाकुलाच कमंता येतंग मंगलमुत्तमम. आपल्या सगळ्यांना दान करण्याची खूप मोठी सवय असते ना, दान केलं पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की दानी व्यक्ती जी आहे ही दानी व्यक्ती सुखानं आणि शांततेने झोप घेते. सर्वात मोठा महत्त्वाचा गुण झोपेचा आहे. माणसाला एकदम ताजं तवानं केव्हा वाटतं? ज्यावेळी तो झोपेतनं उठतो, त्याची सर्व इंद्रिय ज्यावेळी शांत चित्तानं प-, पडलेली असतात आणि ज्यावेळी तो उठतो त्यावेळी त्याला अतिशय प्रसन्न वाटत असतं. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, नवीन ऊर्जा. त्यामुळे माणसाला झोप महत्वाची आहे. आणि म्हणूनच तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात, ज्या माणसाला शांत झोप आहे त्या माणसाचं जीवन सुखकर आहे. झोपेसारखं दुसरं औषध नाही. त्यामुळं ही झोप आपल्याला पुरेशी जेवढी गरजेची आहे तेवढी आपण घेतल्यानंतर आपला उद्धार हा होत असतो. त्यानंतर तथागतांनी सांगितलं की दानाची परिभाषा जी आहे, या दानाकरता आपण तथागतांना बघितलं आपण की त्यांना वेळोवेळी दान देण्यात आलं. तथागतांच्या जीवनामध्ये अनेक पद्धतीमध्ये लोकांनी दान दिल्याच्या गोष्टी आपण ऐकतो, वाचतो. तथागताच्या याच दानाच्या कृतीमुळं अनेक लोक धम्मामध्ये आले. मी प्रत्येक वेळी सांगतो की धम्म आचरण म्हणजे काय, धम्म ऐकणं म्हणजे काय. धम्मसवन कालो अयं भदंता, धम्मसवन कालो भदंता, धम्मसवन कालो अयं भदंता. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म ऐकल्यानंतर, श्रवण केल्यानंतर काय होतं, तर त्याचा उदाहरण मी प्रत्येक वेळी त्या आजीचं देतो की ती आजी ज्यावेळी धम्म प्रवचन चालत होतं ती आजी लांबूनच उभी राहत बघत बघत होती, कारण त्या आजीचा जीव गुंतला होता तिच्या झोपडीमध्ये. माझ्या झोपडीत कोण काय चोरून नेईल की काय अशी भीती त्या आजीला होती. आणि म्हणून ती आजी लांबून, ती आजी खाष्ट पण होती. त्या आजीला काय चाललंय, कशासाठी लोक बसलेत हे फक्त तिला वाटायचं. आणि मग असंच एक दिवस तिने तिच्या कानाने फक्त बाबा काय चाललंय हे ऐकू दे तरी. त्यावेळी तथागत भगवान गौतम बुद्धांनी त्यांना सांग-, बुद्धांनी सांगितलं, यायचं असेल तर या, बसायचं असेल तर बसा, जायचं असेल तर जा. हे तीनच शब्द त्या माऊलीने तिच्या कानात ऐकले. आणि ती रात्री झोपी गेल्यानंतर ती माऊली फक्त बडबडत होती किंवा पुटपुटत होती, यायचं असेल तर या, बसायचं असेल तर बसा, जायचं असेल तर जा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म प्रत्येक व्यक्-, प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द किती तोला आणि मोलाचा आहे, हिऱ्यासारखा आहे. हिऱ्यापेक्षा सुद्धा परिचय चांगला चांगला शब्द आहे. कारण तथागत गौतम बुद्धांना जगानं अंगीकारलं त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून त्या आजीच्या घरात चोर शिरल्यानंतर ती आजी म्हणाली, यायचं असेल तर या. चोर मात्र आता मनात घाबरले की या आजीने आम्हाला पडलंय, बसायचं असेल तर बसा. आता त्यांना आनंद वाटला की या आजीने आम्हाला बसायला सांगितलं म्हणजे त्या त्या कोठीच्या मागे ते बसून राहिले आणि जायचं असेल तर जा. आता मात्र ते खूपच अत्यानंद झाले आणि त्यांनी तिथनं पळ काढायचं ठरलं. ते ज्यावेळी पळ काढत होते त्यावेळी नगरातली त्या बाजूची जी काही लोकं होती त्या लोकांनी पाहिलं की या आजीच्या घरातनं पळण्यात बाहेर या रस्त्यातनं पळण्याचा आवाज येतोय. त्यांनी पळताना ते चोर पाहिले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या आजीला म्हटलं, आजी तुझ्या घरातल्या सगळ्या वस्तू बरोबर आहेत का? आजी म्हणते, हो बाबा, माझं कटाक्ष आहे सगळ्यांकडं, अजिबात माझी कुठली वस्तू गेलेली नाही, सगळ्या वस्तू स्थिरस्थावर आहेत. मग त्याने सांगितलं आजीला, आजी काल रात्री तुझ्या घरात चोर शिरले होते, त्या चोराने काही वस्तू तर नेल्या नाहीत का? त्या आजीने सगळीकडे पाहिलं, काही त्या आजीचं काही गेलेलं नव्हतं. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म बघा किती श्रेष्ठ आहे, तथागत गौतम बुद्धांची वाणी किती श्रेष्ठ आहे. तात्कालीन स्थितीमध्ये तथागत गौतम बुद्धांच्या वाणीला किती मोठी किंमत होती आणि त्याच अनुषंगानं आज आपण प्रगत जग जे पाहतो हे बुद्धाच्या वाणीनं प्रगत झालेलं आहे. कारण आज आपण पाहतो की जागतिक ज्या काही महासत्ताक आहेत त्या महासत्ताकापैकी तीन महासत्ताक ज्या आहेत त्या बुद्धांच्या विचारांना प्रेरित आहेत, बुद्धांचे विचार ते घेतात. आज आपण पाहतो ना.